जगणे ही एक कला आहे. जगण्यात आनंद असेल तर जगणे सुसह्य होते. दुःख, वेदना, भय, अविश्वास अशा भावना जगण्यापासून एखाद्याला परावृत्त करू शकतात. नैराश्य येऊन आत्महत्या करण्याचे प्रमाण याचमुळे वाढते. सुखी आनंदी जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. या अधिकारात कुणीही बाधा आणू शकत नाही. जगणं मग खरंच खूप सुंदर असतं, जे आपण आनंदात जगतो. एखादी कला येत असेल किंवा मग एखाद्याला निसर्गात रमायला आवडत असेल, असे अनेक छंद असू शकतात जे जगणं आनंदमयी बनवायला मदत करतील. एखादी कला जोपासायची म्हटलं तर अख्खं आयुष्य कमी पडेल, कारण कला ही साधना आहे. ती साधक बनल्याशिवाय अर्जित होत नाही. निसर्गाजवळ जाणं, झाडे, फुले, पाणी, पशुपक्षी यांच्यातही मन रमवता येतं. खेळ ही संकल्पनासुद्धा शारीरिक सुदृढतेबरोबर मानसिक स्वास्थ्य देते, जगण्याला उत्साह, चैतन्य देते. आसपास चिखल असूनही कमळ कसं खुलून उमलतं, तसं आयुष्याची कला जगणे ही सुद्धा कमळाप्रमाणे सात्विक असते. कमळाची पानं कशी पाण्याच्या थेंबालाही मोत्याचे स्वरूप देतात, तसेच जगताना वाईटालाही चांगलं किंवा मग विरोधाभासातही उभारी घेण्याच्या कलेला जगणं म्हणतात. जगतात सगळेच, पण जगण्याची एक रीत आहे. साऱ्या भावनांच्या कल्लोळात असूनही जगणे म्हणजे प्रीत आहे.